बघा, 52 ते 115 या संख्यांमधील समसंख्या व विषम संख्या यांच्या बेरजेतील फरक किती? फार मोठं उदाहरण वाटतं आपल्याला, परंतु अतिशय सोपं उदाहरण आहे. आपण या ठिकाणी हमाली करणार नाही. शॉर्टकट ट्रिक म्हणजे एका मिनिटाच्या आत आपलं उदाहरण हे सुटायला पाहिजे, त्यासाठी आपण पहिले बेसिक समजून घेऊया. समजा एका उदाहरणाद्वारे समजून घेऊया. बघा, 1 ते 10 या ज्या संख्या आहेत या संख्यांच्या दरम्यान समसंख्या किती ते बघू बाई आपण पहिले. बघा, समसंख्या कोणती असणार आहे? 2, 4, 6, 8 आणि 10. किती आलं त्या समसंख्या? 1, 2, 3, 4 आणि 5. म्हणजे 1 ते 10 मध्ये 5 या समसंख्या येतात. आता विषम संख्या बघूया कोणत्या आहेत. विषम संख्या बघा, 1 ते 10 मध्ये 1, 3, 5, 7 आणि 9 किती आहेत? 1, 2, 3, 4, 5. ह्या सुद्धा किती आल्या? 5. म्हणजे 1 ते 10 या रोमध्ये 5 समसंख्या आहेत, 5 विषम संख्या आहेत. आता यांची बेरीज बघा, यांची बेरीज किती येणार बघा, 6 4 10, 10 10 20 आणि 30. आणि यांची बेरीज किती येते बघा, 7 आणि 3 10, 9 आणि 1 10 आणि 1 25, म्हणजे 25. आता या समसंख्या आणि विषम संख्यांची बेरीज आपण केली, याची बेरीज झाली 30, याची बेरीज झाली 25. यांच्यातला फरक किती येतो आहे? 5. ह्या 5चा संबंधित लागतोय का? लागतो आहे. काय लागतोय बघा, या रोमध्ये 1 ते 10 या संख्यांमध्ये जेवढ्या समसंख्या होत्या बघा, समसंख्या 5 आहेत, विषमसंख्या सुद्धा 5 आहेत आणि त्यांच्या बेरजेतला फरक सुद्धा किती आला आहे? 5 आला आहे. म्हणजे या ठिकाणी आपण एक 52 ते 115 यामधल्या समसंख्या काढून विषमसंख्या काढून त्याची बेरीज करू आणि फरक करू, या भागात आपण पडणार नाही. सरळ आपण काय करूया आता, जसं 1 ते 10 या रोमध्ये आपण समविषम संख्या काढल्या त्याच फक्त आपल्याला काढायच्या आहेत एकूण समसंख्या विषम संख्या. बघूया आता आपल्या प्रश्नाकडे वळूया आपण. आपला प्रश्न आहे बघा 52 ते 115. मग आता बघा 52 ते 60 या रोमध्ये समसंख्या किती असणार आहे बघा, 52 असणार, नंतर 54, 52, 54, 56, 58 आणि 60, म्हणजेच किती असणार आहे? 5. 5 समसंख्या या ठिकाणी 52 ते 61च्या दरम्यान आपल्या असणार आहेत, बरोबर. आणि विषम संख्या किती असणार आहेत बघा, सम किती आल्यात या ठिकाणी आणि विषम किती आल्या आपण लिहिणार आहोत. सम आल्या या ठिकाणी आपल्या 5 संख्या आणि विषम किती येणार? 4. का बरं? कारण 51 या ठिकाणी स्किप केलेलं आहे. 51 चालला जाणार 53, 55, 57, 59, म्हणजे 1 2 3 4, 4 संख्या या ठिकाणी असणार आहे. आता तुम्हाला माहित आहे 61 ते 70च्या दरम्यान किती असणार आहे? समसंख्या 5, विषम संख्या 5. 71 ते 80 दरम्यान किती असणार आहे? समसंख्या 5, विषम संख्या 5. 81 ते 90च्या दरम्यान किती असणार आहे? सम 5, विषम 5. आता 91 ते 90च्या दरम्यान, सॉरी 100च्या दरम्यान किती असणार आहे? 5 सम 5 विषम. आणि 101 ते 110 पर्यंत समसंख्या 5, विषम संख्या 5. आता आपल्याला 115 पर्यंत सांगितलं आहे, म्हणून बघा आता 111, 112, 113, 114, 15 या ठिकाणी या संख्या. आता या ठिकाणी बघा, या कॉलममध्ये 5 मध्ये ह्या तुमच्या विषम संख्या आहे 1, 2 आणि 3, 3 तुमच्या विषम संख्या आणि समसंख्या आल्या 2. फक्त आपल्याला यांची बेरीज करायची. बघा 5 5 10, 5 15, 5 20, 5 25, 5 30 आणि 2 32. यासुद्धा 32 असणार आहे आणि यासुद्धा तुमच्या 32 असणार आहे. आणि आता मगाशी आपण पाहिलं होतं, जेवढ्या समसंख्या असतात, जेवढ्या विषम संख्या असतात, तेवढ्याच जे उत्तर असेल तेवढंच त्याच्या समसंख्या आणि विषमसंख्येच्या बेरजेतला फरक असतो. म्हणून बेरजेतला फरक किती येणार? 32. म्हणून आपलं उत्तर असणार आहे 32.